गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
पथारी व्यावसायिकांच्या संघटनेसाठी पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य शासनाकडून निवडणूक घेण्यात आलेली आहे. जे पथारी व्यावसायिक आणि रस्त्यावर जे व्यापार करून पोट भरणारे लोक आहेत ते मुख्य प्रवाहात यावेत या उद्देशानं शासनाने या निवडणुका घेतलेल्या आहेत. भविष्यामध्ये बांधकाम कामगार वगैरे बाकी योजना ज्या शासनाने काढलेल्या आहेत त्या पद्धतीनंच योजना या पथारी व्यावसायिकांसाठी राबवण्यात याव्यात आणि यांना कुठंतरी न्याय देण्यात यावा या उद्देशानं ही समिती गठीत होणं हे महत्त्वाचं असल्याकारणाने ही निवडणूक घेऊन त्यांच्यातलेच काही प्रतिनिधी घेऊन या सर्व लोकांना न्याय देण्यासाठी शासनानं कुठेतरी पुढाकार घेतलेला आहे.
गडहिंग्लज नगर परिषद हद्दीची नगरपालिका पथविक्रेता समिती याची निवडणूक ही आता सध्या चालू आहे. ही राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच ही निवडणूक लागते. याच्यामध्ये 40% ही जागा निमशासकीय अधिकाऱ्यांची असते आणि उर्वरित ह्या जागा ह्या सामान्य त्या पथविक्रेत्यांच्या माध्यमातून निवडणूक करून केली जाते. त्या निवडणुकीमध्ये 7 जागा होत्या. त्या 7 जागेपैकी 4 जागा ह्या आमच्या मुश्रीफ साहेबांच्या पॅनलखालील, राष्ट्रवादीच्या पॅनलखालील 4 जागा बिनविरोध निवडून आल्या. त्यामुळे पूर्ण पॅनलचा विजय झाला असं मी इथं मानतो. मुश्रीफ साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केल्याप्रमाणे या 4 ज्या बिनविरोध जागा झाल्या त्याबरोबर उर्वरित 3 जागा ज्या इलेक्शन लागलेल्या आहेत त्याच्यासाठी सर्व सभासदांना, त्या पथविक्रेत्यांना सन्मानाची वागणूक मिळण्यासाठी त्यांनाही विनंती करून आपल्या या पॅनलला भरघोस मतांनी विजयी करावं यासाठी आम्ही आता प्रयत्न करतो आहोत आणि त्यांना विनंतीही करतो. आणि हे सगळे पथविक्रेते एका मुख्य प्रवाहात आणण्याचा जो हा शासनाचा प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला आम्ही साथ देण्यासाठी राष्ट्रवादी कटिबद्ध आहोत. सर्वच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी गेले 2 दिवस सतत राबून ही बिनविरोध होण्यासाठी जे केलेले प्रयत्न आणि त्यात आम्हाला हाती आलेलं हे 4 जागांचं यश हे फार मोठं आहे. उर्वरित ह्या शासनाच्या जागा सोडून आता ज्या 3 सीटांसाठी जे इलेक्शन लागले त्याच्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो की या राष्ट्रवादीच्या काळभैरव पॅनलला त्यांनी भरघोस मताने विजयी करावं आणि आम्हाला शुभाशीर्वाद द्यावेत.
नगर परिषद पथ विक्रेता समिती 2024 ची निवडणूक घोषित झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत काळभैरव विकास पॅनल आघाडीचे विकलांग दिव्यांग विभागातून शांता मारुती कोरवी, तसेच इतर मागासवर्गीयमधून अशोक बापू शिंदे आणि अल्पसंख्याक प्रवर्गातून अल्लाउद्दीन शमसुल्ला मानगावकर तसेच अनुसूचित जमाती महिलामधून शोभा नरसिंगा कांबळे या 4 सीटा बिनविरोध झालेल्या आहेत. उर्वरितमध्ये सर्वसाधारणमध्ये भैरू शंकर गंधवाले आणि संजय कृष्णा पवार हे सर्वसाधारण गटातून 2 उमेदवार आणि महिला वर्गातून रहिमत बी पीरसाहेब अमंगी सर्वसाधारण महिला अ या 3 जागेसाठी ही निवडणूक लागलेली आहे. आणि निश्चितच आज आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज 7 पैकी 4 जागा निवडून येऊन आमचा विजय आज म्हणजे आमची मेजॉरिटी आज झालेली आहे. तर उर्वरित 3 सीटाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते हाडाचं काढं रक्ताचं पाणी करून ही राहिलेले 3 उमेदवार निश्चित निवडून येऊन आमचं पूर्ण पॅनल यामध्ये निवडून येईल.
निवडणुकीमध्ये मला बिनविरोध निवडून आणल्याबद्दल माननीय आमदार हसन मुश्रीफ साहेब आणि इंग्रज राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी आणि सर्व गडहिंग्लज नगर कार्यकर्त्यांचा मी मनपूर्वक आभार आहे.
आत्ता सुरू असलेल्या फळ विक्रेता पथ विक्रेत्याची जे निवडणूक लावलेली आहे त्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून माझी निवड बिनविरोध करण्यात आली. त्या निवडीबद्दल ज्या नेत्यांचं मला सहकार्य लाभलं, राजू कनगावे, नरेंद्र बजरापुरे, किरण कदम, अमर मांगले, गुंडू पाटील, अमर मांगले, रश्मीराज देसाई, महेश सलवादे, या विनोद बिलावर या सर्व कार्यकर्त्यांचं यामध्ये मोलाचा वाटा लाभला. त्या सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे. या पथ विक्रेत्याच्या निवडणुकीमध्ये मोलाचा वाटा आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मंडलिक साहेब, हसन मुश्रीफ साहेब या सर्वांचं मोलाचं सहकार्यातूनच ही पथ विक्रेता निवडणूक लागलेली आहे आणि बिनविरोधी करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. डेअरीवाल्यासाठी आता जे शासनाने जे काही एक अधिकार म्हणून दिले आम्हाला की यांची एक आघाडी असावी, सदस्य असावेत आणि त्या सदस्यांच्या मार्फत की फळ विक्रेत्यांचा जो काही प्रश्न मार्गी लावायचा असेल त्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहील.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.